म्हणलं की वेळच नाही.
दिसते ना शोधवानी काम करतोस.
काय काय सांगू का आपल्याला? सकाळी
काय सांगणार आहेत तुम्ही?
आई आई बाप, आई बापरे, आई बापरे.
सांगाल एका साडीसाठी एवढं वर्षभर काम करण्यापेक्षा नाही घेतलेली बरी साडी. एवढं काय नाही, माझा एवढा भांडार आहे कपाटात त्याच्यातली.
नाही नाही, घ्या तुम्ही, घ्या साडी. चला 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 चला.
नाही नाही नाही. त्याच्यातली युती कशाची?
आता हे तुम्ही जे काम करता ते तुम्हीच करा. तुम्हाला काय पाहिजे ते मी घेऊन देतो. चला, उगी नका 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 असे ते.
मग आता दुसऱ्या वेळेस सण आल्याच्या नंतर अशा आहे काय करणार का?
नाही करत बाबा, नाही करत.
काय म्हणले हो?
संक्रांत जवळ आली, तुला साडी नाही घ्यायची?
अहो ऐकायलाच नाही आलं, काय म्हणाल?
मार्केटमध्ये लगबग चालले.
ऐकाय येईना हो, काय म्हणायला?
तुला साडी घ्यायची होती ना, कोणती घ्यायची?
कधी म्हणलं हो मी तुम्हाला?
अरे तू नाही म्हणली, मी म्हणतोय संक्रांत आली, तुला साडी नाही घ्यायची का?
हा नको, राहू द्या. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आता घाई आपल्याला संक्रांतीच्या शॉपिंगची, संक्रांतीला काय घालणार काय घेणार, किंवा भरपूर जणांनी घेतल्या पण असतील संक्रांतीच्या साड्या. तर माझी संक्रांतीची साडी घ्यायची राहिलेली आहे आणि त्यासाठी साहेबांना कसं मनवते किंवा साहेबांना कसं साहेब स्वतःहून मला म्हणतील चल अस्मिता तुला साडी घेतो, तर ते पाहण्यासाठी तुम्ही आजचा ब्लॉग पहा. थोडासा कॉमेडी पण आहे आणि नवऱ्याला कसं मनवायचं त्या तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स पण भेटतात माझ्या व्हिडिओमधून. तर पाहूया आजचा व्हिडिओ. म्हणजे तुम्हाला सगळ्यांसाठी वेळ आहे, माझ्यासाठी म्हणलं की वेळच नाही.
दिसते ना शोधवानी काम करतोस.
काय काय सांगू का आपल्याला? सकाळी सकाळी गेम काय काय खेळायचं?
हो, आमचं तेच काम आहे ना मग.
शौर्या तू बोलू नको मध्ये दोघांच्या.
ठीक आहे ना मम्मी. मम्मी साडी घेतली तर नाही तर काय झालं, तुम्हीच घेऊन या एकट्या.
तुझे पप्पा कशासाठी येतात? मीच घेऊन या एकट्या.
मम्मी काय झालं मग त्याच्यात?
तुम्हाला काय म्हणायले इकडे बघता का तुम्ही?
आम्ही गेम बीच मध्ये रोखणार नाही.
नाही.
बघा तुम्हाला सांगायले बघा मी.
काय सांगणार आहेत तुम्ही?
आई आई बाप, आई बापरे, आई बापरे. आम्ही गेम रोखणार नाही बीच मध्ये.
सुद्धा पुन्हा म्हणायचं नाही अस्मिता चिडायचं सकाळी सकाळी काय झालंय म्हणून. हा
आम्ही सांगितलं ना 5 मिनिटं थांबा म्हणून.
5 मिनिटं थांबा म्हणजे तुमचा गेम थांबवता येईल का?
नाही थांब.
नाही,
तुझी बारी तू खेळ ना, तू माझी बारी कशाला खेळायली?
मी आधीच माहिती केली ना.
आता आता खेळ तुझी बरोबर.
ठीक आहे, मी पण माहितीये का आवरलं तर बघा, तुमच्या शौर्याचं आवरत नाही आणि आर्याचं पण आवरत नाही.
आवडलं का?
फक्त जितू पाडून द्या, मी कशाला पाडू द्यायचं?
तुम्ही शाळेत जा, घेऊन त्यांना तयार करा, हा डब्बा टिफिन बनवा, सगळं काय करायचं ते करा.
बोला, काय म्हणणं आहे?
तुम्हाला माहिती नाही शोधास का उगा असं करता?
काय झालं, काय झालं ते सांग. माहिती म्हणजे कमी का काय देव आहे का अंतर्यामी मी? मला सगळ्या गोष्टी माहीत व्हायला, त्यातल्या त्यात विशेषतः बायकांच्या डोक्यातल्या.
बायकाच्या नाही, बायकोच्या.
हो, बायकोच्या डोक्यातल्या. हा, ठीक.
काय बाय?
हो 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 बायकोच्या डोक्यातल्या.
किती बायका?
कायच करा बाप्पा.
कायच करा बाप्पा म्हणजे?
बरं, काय सांग, सांग काय होईल.
संक्रांत जवळ आलेली.
हा, मग काय करायचं?
काय करत असतात संक्रांतीला?
काय करतात? तिळाचे लाडू करतात.
तेवढंच करतात?
हा, मग दुसरं काय?
साडी साडी घेणं, मॅचिंग सामान घेणं काय आहे का नाही त्याच्यावर?
काय आवश्यकता आहे का दरवर्षी?
आवश्यकता आहे का म्हणजे दरवर्षी?
हा.
तेवढीच आवश्यकता असते महिलांची दरवर्षी, दुसरी तर काही तिची आवश्यकता नसते, कळलं का?
अरे, एवढं तर आंबार लागला की साड्याच आता साड्या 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 करून आता.
ते आंबार लागू का नाही तर भांडार लागू, तुम्हाला काय करायचं नाही, ते घ्यायलात का नाही ते सांगा मला.
नाही घेणार. काय करू?
हा, ते लेकरांना नीट आवरायचं, ते टिफिन बनवायचं, त्यांना शाळेत सोडायचं, शाळेतून घेऊन यायचं, हा, आणि त्यांना ट्युशनला सोडायचं, ट्युशनहून आल्याच्या नंतर घरी त्यांचा अभ्यास घ्यायचा, अभ्यास घेतल्याच्या नंतर रात्री त्यांना जेवाय द्यायचं, रात्री झोपताना दूध द्यायचं, सकाळी उठून परत त्यांना आवरायचं, त्यांना शाळेत सोडायचं, परत ड्युटी करायची, ड्युटी केल्याच्या नंतर परत त्यांना टायमिंगला ट्युशनला सोडायचं, ट्युशनहून सोडल्याच्या नंतर परत घरी आल्यावर अभ्यास घ्यायचा, कळलं? आणि त्याच्यामध्ये जर चूक झाली, ती लेकरू जर शाळेत वगैरे राहिलं तर मग बघते.
फक्त उद्याच दिवस काहीच अडचण नाही.
उद्याच्या नाही, उद्याच्या नाही, वर्षभर.
डन. तू म्हणली ना आता एवढं करायचं कर.
मी वर्षभर करते ना, तुम्ही वर्षभर करता, मी तुम्हाला पुढच्या संक्रांतीला ड्रेस घेते.
अरे म्हणजे ते फक्त संक्रांतीच्या साडीसाठी तेवढं करते काय तू?
मग माझं काय नाही, तुमचं लेकरू आहे, तुम्ही करा, मी करते.
अरे,
तुम्ही तर काय नाही, मग आंघोळ केली पटकन, अस्मिता अस्मिता डबा झाला का, जेव्हा दे पटकन, नाश्ता देत तर निघालो मी तसाच. ते लेकरू किती वाजता जाते, कोणत्या वर्गात आहे हे बी माहिती नसतं.
मोठी मुलगी पाचवीला आहे, लहानी पहिलीला आहे, माहिती आहे मला. असं म्हणू नको माहित नाही म्हणून.
त्यांच्या क्लास टीचरची नावं सांगा बरं, सांगा ना.
आर्याच्या पठाण मॅडम आहेत क्लास टीचर.
अगोदर कोणत्या होत्या?
सांगितलं ना तू जे प्रश्न विचारला ते.
तसं नाही ना, वाढवा ते जे प्रश्न शौर्याच्या कोणत्या होत्या?
हा, शौर्याची वंदना मॅडम आहेत.
हा?
वंदना मॅडम.
काय कमाल आहे.
कमाल म्हणजे माहिती आहे आपल्याला. हा, तुला वाटलं माहित नाही.
हो मला.
हा, मला माहिती आहे. तुला वाटलं मला माहित नाही, पण मला सगळं माहिती आहे. माझंही लक्ष असते सगळ्या गोष्टींवर.
असते का?
हा. हा, तुमच्या एवढं नसेल मान्य आहे, पण आहे.
ठीक आहे. नाही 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 नाही, आता मस्त, आता मी बिनधास्त राहिले, तुमचं पण लक्ष असते. मला साडी घ्यायची नाही. तुम्ही जा, आपले लेकरं आणि आपला संसार नीट छान सांभाळा.
नाही असं. बरं ठीक आहे, घेऊ दुसरी साडी, नका नाराज होऊ.
नाही हो, तसं नाराज नाही, मी सिरियसली सांगायला, एका साडीसाठी एवढं वर्षभर काम करण्यापेक्षा नाही घेतलेली बरी साडी. एवढं काय नाही, माझा एवढा भांडार आहे कपाटात त्याच्यातली.
नाही नाही, घ्या तुम्ही, घ्या साडी. चला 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 चला.
नाही नाही नाही, त्याच्यातली एक घालू आम्ही.
अरे नाही नाही, चला चला, उठा उठा, तुम्ही उठा.
त्याच्यातली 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 एक घालतात, बरोबर आहे का नाही?
चला चला, तुम्हाला साडी देते घेऊन, चला.
आ? त्या साड्यामधल्या भरपूर साड्या आहेत, त्याच्यातली कोणती एक साडी घालायची आणि वर्षभर मस्त बिना काम करता हे राहायचं. आहे का नाही मस्त आयडिया? आणि तुमच्या तुमच्या घरी पण जर असं म्हणत असतील की नाही नाही नाही, आता थांबा ना, थांबा ना एक मिनिट.
देऊन टाक. नाही नाही, चला, जाऊ जाऊ, साडी घेऊन येऊ, चला. मी आवडतो, लवकर आवडतो मी.
तुमच्या घरी पण असं जर तुमचा नवरा जर असंच करत असेल तर सरळ सांगा, बाबा तुझे लेकरं, तुझ्या घरचं काम, एक वर्ष मला सुट्टी, साडी घेऊ नका तुम्ही, बांगड्या घेऊ नका, काहीच घेऊ नका, मी बिनधास्त आराम करते, माझी ड्युटी करते, टायमावर जेवण द्या मला पण. येते जेवण करते, मस्त ड्युटीला जाते.
नाही नाही, ठीक आहे, आपण हे करू, युती करू. असं टेन्शन नाही घेऊ, हं?
युती कशाची? युती कशाची?
आता हे तुम्ही जे काम करता ते तुम्हीच करा. तुम्हाला काय पाहिजे ते मी घेऊन देतो. चला उगी नका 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 अशी.
मग आता दुसऱ्या वेळेस सण आल्याच्या नंतर अशी हाय काय करणार का?
नाही करत बाबा, नाही करत.
4 दिवस अगोदर म्हणणार, अस्मिता चल साडी घे घे.
हो, आता हे 4 दिवस, 4 दिवस अगोदर म्हणलो नाही म्हणून आता चार वेळेस परत म्हणतो, अस्मिता चला साडी घेऊ.
दुसरं
अस्मिता चला, तुमच्यासाठी मॅचिंग सामान घेऊ.
मोठे ऐकू येईना, ऐकू येईना.
अस्मिता चला साडी घेऊ, तुम्ही म्हणाल ती घेऊ, तुमच्या मनावर घेऊ, चला चला चला.
काय म्हणले हो?
संक्रांत जवळ आली, तुला साडी नाही घ्यायची?
अहो, ऐकायलाच नाही आलं, काय म्हणाले?
मार्केटमध्ये लगबग चालले.
ऐकाय येईना हो, काय म्हणाले?
तुला साडी घ्यायची होती ना, कोणती घ्यायची?
कधी म्हणलं हो मी तुम्हाला?
अरे तू नाही म्हणली, मी म्हणतोय संक्रांत आली, तुला साडी नाही घ्यायची का?
हा, नको, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
नाही नाही, आज यावेळेस की नाही, माझ्या माझ्या चॉईसवर तुला साडी घेऊ.
नको.
माझ्या चॉईसवर नको. बरं ठीक आहे, तुमच्या चॉईसवर घ्या, माझ्यासोबत चला.
तुम्हाला यांच्या चॉईसचा अजून एकदा सांगते. यांनी लग्न झाल्याच्या नंतर मला बांगड्या आणल्या होत्या. त्याच्यानंतर मी म्हणलं, साहेब तुम्हाला इथून हात जोडते, माझ्यासाठी तुम्ही फक्त माझ्या सोबत चलत जा, दोघांच्या चॉईसवर घेत जाऊ. एकांच्या म्हणल्याच्या नंतर आणि त्या बांगड्या केवढ्याच्या होत्या? बांगड्या 800 रुपयाच्या, म्हणजे 2011ला 800 रुपयाच्या बांगड्या.
ए हे बघ, माझा असा जाहीर इन्सल्ट करू नको तू, हा?
आणल्या होत्या का नव्हत्या? त्याच्यानंतर माहिती का, त्या बांगड्या अशा तर होत्या, म्हणजे 200-300 रुपयाच्या असतील त्या बांगड्या. यांना दिल्या 800 रुपयाला आणि डिझाईन तर अशी अबा बाबा.
आणि ते का मग नुसतं
मी आणि विशेष अजून ऐका ऐका, लांब पुढे जाऊ नका. त्या बांगड्या माझ्या हाताला नव्हत्या, मी दुसऱ्याच कोणाच्या हाताच्या आणल्या होत्या.
ते
माझं बाप होतं का मग तुम्हाला?
तू ते चित्रपट पिक्चर वगैरे बघत नाहीस का?
कशाला?
त्याच्यामध्ये ते हिरोईन काय म्हणते, तुमने प्यार से दिया तो मैं जहर भी खा लूंगी. आणि तुम्हाला एखाद्या साध्या समजा अशा बांगड्या सहन होत नाही.
साध्या बांगड्या, अहो बांगड्या इथं घालते तो त्या इथपर्यंत जाऊ लागल्या. त्या बांगड्या कशा घालणार मग? यांना एवढं बायकोचा हात केवढा आणि बांगडी आणतात तुम्ही केवढी, आणि पुन्हा म्हणतात जर मग इथपर्यंत बांगडी घालून फिरायचं होतं का मी?
बरं, मी तुला बरं, साडी घ्यायची की नाही? चला लवकर, यायचं असेल तर आवरा पटकन जाऊ जाऊन येऊ.
म्हणजे तुम्ही अजून मला ह्याच्यामध्ये आलात का? हं.
उशीर होतोय, पुन्हा मग वेळ जातोय असं म्हणतोय.
असं का?
हा, परत मग जास्ती मार्केटमध्ये गर्दा होतोय, मग आपल्याला वेळ लागतोय.
हं. इथं नाही घ्यायची.
हम्म.
हा,
कुठे घे?
इथं नाही घ्यायची साडी.
मग
तुम्हाला साडी घ्यायची असेल तर माझ्यासोबत मी म्हणते तिथं यावं लागेल, आणि ते पण माझ्या मना.
चला, डोळे झाकून तुमच्या मागे येतो बस.
मागे नाही, हा, सोबत येतो.
हम्म. ठीक आहे, सोबत चला, ठीक आहे, सोबत जाऊ.
किती साड्या घेणार?
आता एकदा शब्द दिलाच तुम्हाला तर मग आता काय दोन घ्या की चार घ्या, काय त्याच्यामध्ये कमी जास्त मलाही माहिती आहे तुम्ही जास्ती घेणार नाहीत म्हणून.
नाही नाही, अजून एकदा, अजून एकदा.
तुमच्या मनात हो काय दोन चार घ्यायचे ते घ्या.
हा.
हं? हा, मला माहिती आहे पैशाचा अपव्यय तुम्ही पण नाही होऊ देणार, मला खात्री आहे.
हो, आता तुम्ही माहिती का, आता मला झाडा चढू नका आता.
त्याच्यामुळं
तुम्ही माहिती का, नाही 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 नाही, मी किती जरी हुशार असले तर नवऱ्याचा शब्द मोडत नाही.
अरे नाही, मला माहित आहे तू किती हुशार गृहिणी असते. हं?
नवऱ्याने सांगितल्यात 2 आणि 4 म्हणजे किती झाल्या?
आता तू बेरीज नको करू, दोन आणि चार, हं? चार वजा दोन असं कर ना.
तसं नसते हो, 2 आणि 4.
ठीक आहे बाबा, ते तुमच्या मनावर. ठीक आहे, चला
पुन्हा म्हणायचं ना बरं एवढं.
ऑटो बुक मग मी आता लवकर लवकर.
हं? नक्की?
नक्की, प्रॉमिस, एकदम डन डन डन.
हो, मला तर हा. आणि ट्रेनचा टाइम होते, ट्रेननी जायचंय आपल्याला.
Yes, okay. रेल्वेचा प्रवास असे मला आवडतंय, तुलाही माहिती
तिकीट वगैरे बुक केले का?
आहे. जनरल बोगीचं तिकीट काढायचं बुक केलं का?
हो, जनरल बुकिंग का तिकीट काढायला. हा, असं नसते.
कुठं जायचंय कुठं नेमकं?
अस्मिता,
तू का सुरतला घेऊन जाती साडी घ्यायला मला?
सुरतला नेईल नाही तर दिल्लीला नेईल, तुम्हाला काय? हा, तुम्ही काय एवढा दरवाजा पुन्हा तिकडून सासूबाईंनी ऐकलं तर म्हणतात मामा माझ्या लेकराने सकाळी सकाळी भांडायली.
अरे हो, लईच लई मोठा सासूरवास आहे तुझा.
सासरवास नाही हो, आदर असते.
हा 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 आदरयुक्त भीती असं म्हणायचं का तुम्हाला?
सासरवासचं काही नाही. हा हा, तसं.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ओके, ऍक्सेप्ट. मग
मग सुरत नाही, दिल्ली नाही, आग्रा नाही, घागरा नाही, फक्त साडी पाहिजे.
हा हा हो, अरे हो तर बोललो आता, चला की मग.
आणि ती साडी घ्यायची. आता साडी घ्यायची आपल्याच जिल्ह्याच्या जवळचा जिल्हा.
हा, हिंगोली.
हिंगोलीला साडी कोणी तुमच्या नानाने घेतली होती का?
आपल्या जवळचा जिल्हा म्हणले तू, मग आपल्या जवळचा जिल्हा आहे हिंगोली.
फक्त हिंगोलीच आहे का परभणी जवळ?
नांदेड आहे, लातूर आहे, इकडून बीड आहे, तिकडे धाराशिव आहे.
तुम्ही शॉपिंग केली का नाही साड्याची? आणि केली
हो हो हो, माहिती आहे मला, इकडे जालना पण आहे.
आहे का जालना?
हो.
तर आम्ही जाणार आहोत जालन्याला शॉपिंगला. आणि आता साहेब म्हणले तसे मी साड्या घेणार आहे, साहेब बघणार आहेत आणि मी किती साड्या घेते. तुम्ही जास्त आट्या गिट्या पाडता तर मी कॅन्सल करेल बघा साडीवर जायचं.
नाही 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 नाही, आनंदानं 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 आनंदानं.
हा आ आणि साहेबाच्या मर्जीनी तुम्ही बघितलंच असेल साहेबाला कसं बनवलं.
हो, एकदा मात दिलीच आहे झोपड्याखाली, आता काय आहे काय करायची. नाही नाही, असं असं नाही म्हणते मी, असं नाही म्हणते. जाऊया, चला.
तुम्ही माहितीये का असे शब्दाचे टोमणे असे मारता सुद्धा असे काळजाला लागून आरपार असे होतात.
जाऊ.
त्याच्यामुळे माहितीये का व्यवस्थित म्हणा, व्यवस्थित बोला, नाही ते कॅन्सल करायला अजून जायचा.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
हा नक्की.
चला आवरा तुम्ही आणि जाऊया लवकर लवकर येऊया. म्हणजे ते जातात त्यांच्या त्यांच्या शाळेमध्ये.
आणि लेकरांचं त्यांना शाळेत आवरून देऊ आणि नंतर जाऊ. आणि पुन्हा तिथं काही करायचं नाही असं मी घे पटपट ट्रेनचा टाइम झाला घे घे, कारण गेल्या वेळेस तसंच केलं.
नाही करत.
हं पुन्हा सपोर्ट करायचा पाहताना मी विचारलं
ठीक आहे. वा, काय छान दिसते, वा.
मोबाईलमध्ये बघू.
<laughs>
हो दुकानात मी नेते सोबत यांना आणि हे मोबाईलमध्ये. ओ साडी कशी दिसायली, मी चांगली साडी अंगावर टाकली.
अरे मी त्या साडीच्या ऑनलाईन प्राइजेस चेक करत असतो माहिती आहे का, म्हणजे कदाचित आपल्याला महाग तर नाही लागत आहे किंवा कसं काय.
रेल्वेचं लोकेशन चेक करते, कुठपर्यंत रेल्वे आली, लवकर जायचंय, कोणती कुठं आली, आणि दुसऱ्यांची बघून घेते तर तिथं दुकानात असली त्यांची.
काहीतरीच मत नको जाऊ तू.
बरं तुम्ही माहितीये का आता उद्याचा आज तुम्ही शॉपिंगला जाणार तर मी नक्कीच तुम्हाला माहितीये का यांच्या चोरून का होईना हे दुकानावर गेल्याच्या नंतर काय करते तर ते तुम्हाला नक्की उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवू.
ठीक आहे, आवरा, चला, ओके.
तुम्हाला काय घ्यायचं?
हा?
मी अशी क्रूर पत्नी नाही की फक्त किंवा आपलपोटी नाही की मलाच एकटीला काय घ्यायचंय.
हा
तुम्हाला काय घ्यायचंय? तुम्हाला पण मॅचिंग त्याच्यावर आता मी साड्या घेतेच आहे तर त्याच्यावर शर्ट पण घेऊ मॅचिंग.
हा हो, घ्या गरीबाला एखादा शर्ट, तेवढीच होऊन जाईल आमची जत्रा.
नाही, मॅचिंग लागतंय आणि तुम्हाला शूज पण नाही तर ते शूज तुम्ही पाहिलेच आहे साहेब कसे छान तयार झालेले तर म्हणजे राजी खुशी म्हणजे हसत हसत चल तुला शॉपिंगला घेऊन जातो. तर आता शॉपिंगला जायचंच आहे तर लवकर आवरते आणि रेडी होते. आणि साहेब म्हणले तसं 4 2 नाही 3 व्हायले, 2 4 अशा मिळून 5-6 साड्या तर घेऊनच टाकते. कारण की तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला होता तेव्हा जालन्याला शॉपिंगला गेले तर 8 साड्या आणलेल्या. तर आता पण जालन्याला शॉपिंगला चाललेस तर पाहू जेवढ्या साड्या भेटतील, म्हणजे भेटतील म्हणजे भरपूर भेटतील तिथं, पण जेवढ्या आवडतील तेवढ्या मोजक्या घेणार, जास्त काही साहेबांचा खिसा कापणार नाही. पण संक्रांत आहे तर साडी तर छान लागणारच आहे आणि ते पण त्यांच्यासाठीच, आपलं तर काहीच नाही. तर नक्की नक्की उद्याचा ब्लॉग पण पाहताल तुम्ही. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते आणि लगेचच निघतोत आम्ही आता जाण्यासाठी. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.